नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आज रविवार होता आणि आम्ही गेलो होतो बाजारला. मुलांना हवी होती चपटी भजी. जयसिंगपूर स्पेशल रेल्वे स्टेशनच्या इथं जो दुकान आहे तिथे छान असं हॉटेल आहे, तर छान असे चपटी भजी मिळतात. परंतु जास्त काही येत नाही. मग म्हटलं मुलांना चला आपण घरी बनवू आणि मुलांनाही मनसोक्त खाण्यासाठी भेटतं. आणि सहसा करून मी बाहेरचं देत नाही, कारण ते किती दिवसाचं तेल असतं काय माहीत नाही. परंतु मी असं मग घरीच ट्राय करते. एक दोनदा मी तिथे बघितलं होतं कसं करतात काय ते. मला अशी म्हणजे सवय आहे की कुठं तर पदार्थ तो कसा करतात त्याच्यावरती बारीक लक्ष देते मी आणि घरीही ट्राय करू म्हटलं. चला तर मग कांदे एक पाच सहा कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये बटाटाही किसलेला घातलेला आहे मी. आणि त्याच्यामध्येच म्हणजे मी ठेचा केला होता सकाळीच, तो होता मिरची तेल, त्याच्यामध्ये मिरची, लसूण, जिरे हातावरती क्रश करून ओवा तेन असं घालून घेतलेलं आहे. थोडा हिंगही घातलेला आहे आणि थोडं मीठही घातलेलं आहे बघा त्याच्यामध्ये चवीपुरतं, कारण की मी मिरचीचा ठेचा घातलेला आहे त्यामुळे मी चवीपुरतं थोडंशीच लाल तिखट घातलेलं आहे. ह्याच्यात हळदीचा वापर नाही करत, त्यामुळे काय होतं जरी भजी राहिली तरी मऊ पडत नाहीत. हळद न वापरल्यामुळे मऊ पडत नाहीत, हळद वापरली तर थोडे मऊ पडतात भजी. त्यामुळे मी पाच दहा मिनटं असंच ठेवून देणार आहे त्याला. तोपर्यंत माझं दुसरं काम होतं तेही करून घेतलं बघा आता आपण. आणि ह्याच्यामध्ये म्हणजे पाणी घालायला लागत नाही, कारण की ते मिठाच्या पाण्यामध्येच तसं जर तुम्ही हे करून ठेवला तर मिठाच्या पाण्यामध्येच होऊन जातं. तरी पण मी लागलं तर घालायला घे घालण्यासाठी घेतलेलं आहे, तरी काही लागत नाही म्हणून मी बाजूला साईडला करून ठेवलेलं आहे बघा. आणि सगळं पीठ असं एकजीव करून घेतलेलं आहे. चला तर मग आता कढई गरम करत ठेवते, त्याच्यामध्ये तेलही घालून घेते. तेलाचं पाकिट आजच आणलेलं आहे, तेही फोडून घेते बघा. आम्ही जमिनीचंच तेल वापरतो, असे पॅकेजच आणते मी, कारण की ते वापरायलाही सोपं जातं. ते डब्यातलं तेल काढता येत नाही मला सरळ. आणि ही वाटी कशासाठी घेतलेली आहे हेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे कळेल तुम्हाला मी वाटी का घेतलेली आहे ते. तेलही गरम झालेलं आहे, त्या तेलामध्ये मी असे लहान लहान बॉल करून सोडून घेते बघा. आणि आता आपले भजीही चांगलेशी तळून झालेले आहेत. जास्त भजी नाही तळायची आहेत, फक्त एक ऊब द्यायची आहे तेला, म्हणजे अर्ध कच्चीच तळून घ्यायचे आहेत बघा. तुम्ही म्हणाल ताई का असं अर्ध कच्चीच तळून घेतलेले आहेत, तरी व्हिडिओ पुढे बघा म्हणजे तुम्हाला कळेल मी का अर्ध कच्चं करून घेतलेलं आहे ते. आता ही साईडला काढून घेते व दुसरी ही ह्या तेलामध्ये सोडून देते. म्हणजे कसं हे मी भजी तयार करस्तोवर ते ही भजी होऊन जातात. म्हणून बघा आता मी त्या भज्यामध्ये आणि परत ती साईडला काढून घेऊन दुसरी ही सोडून घेत आहे.
सगळी सोडून घेतलेले आहेत. आता तुम्हाला कळेल मी वाटी ही का घेतलेली आहे ते. बघा साईडला भजी ही आहेत, मी लहान लहानच केलेले आहेत कारण की मुलांना खायलाही म्हणजे बरं पडतं, त्यामुळे लहान लहान केले आहेत. आणि लहान लहान केले की जरा भरपूरही होतात, त्यामुळे मुलांनाही वाटतं बाबा भरपूर आहे, त्यामुळे बघूनही मुलांचं समाधान होतं बघा. त्यामुळे मी लहान लहानच केलेले आहेत. आणि असं वाटीने त्याच्यावरती गरम गरम असतं त्यावेळेलाच दाबून घ्यायचं आहे, म्हणजे असं चपटं करून घ्यायचं आहे. त्यामुळे जयसिंगपूर स्पेशल आपली चपटी भजी तयार होतात. ह्याच्यामध्ये कोथिंबीर नक्की घाला तुम्ही, माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी वापरली नाही, मात्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की ह्याच्यामध्ये कोथिंबीर वापरा. आणि ह्याच्यामध्ये मी सोडा तेन काही वापरलेलं नाही आहे, तसंच केलेले आहेत. आता सगळी चपटी भजी बघा, आता ही जी मी असं चपटून घेतलेली आहे तीही मंद आचेवरती अशी पाच दहा मिनटं तळून घ्यायची आहेत परत. त्यामुळे काय होतं, भजी चांगली भाजलीही जाते आणि आपली जी चपटी भजीला टेस्ट आहे तीही येते. आता बघा गरम गरम आहे तोपर्यंतच मी ही साईडला ती भजी तळत घेतलेली आहेत आणि ही भजी ही इकडं चपटून घेत आहे. बघा आता पलटून घेत आहे. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि ताई तुमच्याही मुलांना अशी चपटी भजी खायला आवडतात की नाही हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता मी भजी ही सगळी पूर्ण अशी तळून घेते, तुम्हाला दाखवते. बघा किती छान अशी क्रिस्पी भजी आपली तयार झालेली आहेत. आणि सहसा करून ताईनं तुम्हाला एकच सांगणं आहे, मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा घरी एक पाच दहा मिनटं आपण थोडा वेळ काढून आपल्या मुलांसाठी नक्की करून द्या. मुलेही व्यवस्थित खातील व मुलांचं मन सोक्त खाणेही होईल. आपण बाहेरचं दिलं की आपण बाहेरचं देतो, परंतु ते किती दिवसाचं तेल असतं, ते झाकलेलं असतं की नाही, उघडं असतं, त्याच्यात काहीतरी पडलेलं असतं. त्यामुळे मी सहसा करून मुलांना नाही देत बाहेरचं, असंच घरीच देते. इथेच मी व्हिडिओचा माझ्या एंड करते. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या मुलांनाही आवडते की नाही चपटी भजी ती जयसिंगपूर स्पेशल चपटी भजी. श्री स्वामी समर्थ.